मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी तुम्हाला जुन्या नव्वदच्या नव्वदच्या दशकातल्या आठवणी सांगणार आहे. एक वस्तू दाखवणार आहे तुम्हाला. पहा, याला काय म्हणतात पहा मित्रांनो. हे पहा कंदील. नव्वदच्या दशकामध्ये खूप चालायचे कंदील. हे पहा, असे असतात कंदील. याच्यामध्ये हे घासलेट टाकून याला वात राहते ते पेटवते ते मस्त. ते उजेड लाईट नाही राहायची पहिली, तर ह्या कंदिलाचाच वापर करायचे पहिले. बघा, हे पहा, अजूनही सांभाळून ठेवलेलं आहे. आता बघायला मिळत नाही फार, पण हे तर आमचे कामाला आले बांधकामाला, त्या मालकाने अजूनही सांभाळून ठेवलेलं आहे. बघा, ग्रामीण भागामध्ये तुम्हाला आता दिसत नाही फारसे, पण मालकाने सांभाळून ठेवलं बघा. हे असं असतं. याच्यामध्ये घासलेट, पहिलं रॉकेलला घासलेट म्हणत होते गावामध्ये. तर ह्या टाकी खाली खाली टाकी आहे, त्याच्यात घासलेट टाकून याच्यामध्ये एक दि वात राहते, ती वाल वात पेटून मग ते पेटवा लागतं. तर असे हे ग्रामीण भागात असं कंदील राहायचे पहिले. आमच्या घरी तर पहिले चिमणी राहायची. चिमणी चिमणी म्हणजे पा दिवा दिवा म्हणायचे. म्हणजे गा गावातल्या भाषेमध्ये <laughs> चिमणी म्हणतात. हां, आता आधुनिक भा भा मराठीमध्ये दिवा म्हणतात. हां, तर मित्रांनो, ते दिवा मग चिमणी म्हणजे कशी राहायची, ती एक बाटली राहायची, दारूची बाटली जी राहती, तिच्या झाकणाला भोक्सं पाडायचं आणि त्याच्यात वात करायची त्याची. हां, राखेल पहिलं घासलेट म्हणायचे. हां, पहिलं गा घासलेट भेटत होतं, तर ते घासलेट टाकून आणि ते झाकणाला भोक्सं करून त्याची वात करायची. एखादे फडकं धुडकं कपड्याला गावामध्ये म्हणतात फडकं किंवा धुडकं, ते धुडक्याची वात करायची आणि ते वर थोडी काढून ती पेटवायची. त्याला मग चिमणी म्हणायचे गावामध्ये, ती चिमणी होती. तर मित्रांनो, एकोणीसशे शहाण्णवपर्यंत आम्ही आमच्या घरात लाईटच नव्हती मुंबईला जाईपर्यंत. आमच्या ते चिमणीच होती आमच्या घरी, म्हणजे दिवा, घासलेटवरचा दिवा, घासलेट भरून ते दिवा करायचे. आता हे पहा, हे पाटा बिरा पाटा मसाला वाटा दिसतोय का? हे पाटा वरवाटा हे असे राहते. गावामध्ये अजूनही मसाला पाट्यावरच वाटीत येते, अशा हे उभा करून ठेवलेलं आहे. हे पहा, आता काय आधुनिक मिक्स मिक्सर आले, मिक्सरमध्ये वाटीत पाटा. नाही तर या पाट्यावरचं मसाला जे वाटतात लय चवदार लागते मित्रांनो. पण आता काय खेडेगावात बी मिक्सर आले, पण थोडेफार आहेत ते वापरतात अजूनही, पाट्यावरच मसाले वाटतात. हे बघा, ही चूल, हे दिसते का चूल? हा, ही अशी चूल गावामध्ये अजून मी चुलीवर स्वयंपाक करतात. नाही तर आता काय सगळीकडे गॅस आले, गॅस शेगड्या आल्या, त्या गॅस शेगड्यावरच स्वयंपाक करतात. खेड्यागावामध्ये गावामध्ये पण चुली फार कमी राहिल्या आता. ज्यांच्याकडे मोकळी चाकळी जागा आहे तेच चुलीवर करतात स्वयंपाक, नाही तर मग थोडेफार आहेत ते मग पाणी तापवायसाठी किंवा वापर उपयोग करतात चुलीचा. नाही तर आता चुलीचाही वापर खूप कमी झाला आहे. तर असे आहे ग्रामीण भागामधले स्टोरी मित्रांनो. दिसते का चूल? चुलीसाठी मग सरपण आणावं लागायचं, काड्या कुड्या सरपण तोडून आणायचं, वावरात जायचं. पावसाळ्यात लय हाल होतं ते, सरपण राहायचं ओलं, चूल पेटत नव्हती, मग लय धुपण व्हायचं. स्वयंपाक करणाऱ्यानं परेशान व्हायचं, कारण ते ला सरपण ओलं असायचं, चूल पेटत नव्हती लवकर. आता काय, आता गॅस आलेत प्रत्येकाकडे, गॅस शेगड्या आहेत, सगळ्या सोयीसुविधा झाल्या. त्याच्यानंतर हे बघा, जातं जातं राहायचं पहिलं. आमच्या काळात तर नव्हतं जातं, ते पीठ दळायचं, अन्नधान्य दळायचं. ऐंशीच्या दशकामध्ये होतं. आमच्या काळामध्ये ते दळायसाठी चक्क्या आल्या होत्या, गिरण आले होते अन्नधान्य दळायसाठी. नाही तर मग पहिले बायांना पहाटच उठावं लागायचं पीठ दळायसाठी. अन्नधान्य ज्वारी, बाजरी, गहू. गहू तर नव्हते जास्त प्रमाण, पण ज्वारी बाजरी दळायसाठी उठावं लागायचं पहाटच, किंवा पाणी भरायसाठी लांबून लांबून पाणी आणावं लागत होतं. तर मित्रांनो, पाहिलं ना कधी हा कंदील पाहून मला आठवण आली, म्हणून मी हे व्हिडिओ बनवला. हे पहा, म्हणलं चला आता हे कंदीलवरच आपण व्हिडिओ बनवूया. त्यांच्या हे घरमालकाकडे सगळे आहे इथं, कंदील आहे, मसाला वाटायचा पाटा आहे, स्वयंपाक करायसाठी चूल आहे. आणि हे धान्य दळायचं जातं पण आहे त्यांच्याकडे. तर हे सगळं पाहून म्हटलं आपण बनवूया याच्यावर एखादा व्हिडिओ.
मधली फिरा इकडे तिकडे मटण व्हायला मधली नंतर.
तर मित्रांनो, हे असं आहे ग्रामीण जीवन.
हा, हे झालं झालं.
हे असे पहिले घर राहायचे.
मागचं झालेलं आहे, हे संपूर्णच आहे.
हे दरवाजे पहा, हे दिसतंय का चौकट? हे इथं हे हे असे पहिले दरवाजे होते, दिसत आहेत ना? हे इथं ठेवलेले हे पहा, कवाड, कवाड म्हणायचे गावाच्या भाषेमध्ये, कवाड म्हणतात. हे असं कवाड आहे, चौकट. पहिले करून जास्त करून मातीचेच घरं होते. हे पहा असे. आता आधुनिक घरं झालेत मित्रांनो, स्लॅबचे घरं व्हावं लागले घ्या खेड्यागावामध्ये पण. नाही तर पहिले काय कुडाचे घरं राहायचे.
आता काय इथं संपलेले
आता पहा हे असे घरं होत आहेत मित्रांनो, मोठे मोठे, पाहिले का? हे असे सलाबचे घरं हो राहिले आता आधुनिक खेड्यागावामध्ये पण.
रिंग टाकावं. एकच टाकायची, बारीक लय लय मोठी काय.
नाही तर पहिले काय कुडाचे घरं राहायचे, दोन चार बा लाकडाच्या बल्ल्या आणायच्या, रावायच्या, त्याला वर पत्र टाकायचे किंवा मग कापसा तुराट्या राहायच्या, त्या तुराट्या आणून टाकायच्या, कडीनं लावायच्या किंवा वर टाकायच्या. आता नंतर पत्र्याचे घरं झाले. आता पत्र्याचे ते का काय चाललं पत्र्याचे घर नाही म्हटलं तरी पन्नास एक वर्ष ते चालले पत्र, अजूनही करतात पत्र्याचे घर लोक. त्याच्यानंतर आता सगळीकडे सलाबचेच घर होऊ राहिले. हे पाहिले हे चट चौकट, हे असे चौकटी राहायच्या दोन्ही बाजूने उघडणारे. तर मित्रांनो,
गेलं सगळं कुठे न्यायचं?
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या, लाईक करा, शेअर करा.
मालकाला म्हणजे बसलं तिथं.
<laughs> मित्रांनो, पाहिला ना कधी तू तुम्ही पाहिला का कधी? कमी कमेंटमध्ये सांगा पाहिला असेल तर. हे असे कंदील राहायचे. चला मित्रांनो, भेटूया आता, कामाचा टाईम झालेला आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे कंदिलाबद्दल तुम्ही पाहिलं असेल तर सांगा, ते वापरलं आहे का कंदील तुम्ही?
तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
त्यांनी एक दिवस हातात हा मोठा आहे जवळ काही हे नाही घेतलं.
कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. एक कंदील, पाटावर वाटा मसाला वाटायचा, मिरच्या मसाला वाटायचा, हेच ही आहे चूल. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चालू चालू करायचं.